अजिबात तेलकट झालेली नाही आहे बघा. हे बघा, तेलाचं मोहन नाही घातलं ना तरी पण छान झालेल्या आहे चकल्या मस्त आपल्या. एक चकली तोडून पण दाखवते मी तुम्हाला. हे बघा किती मस्त कुरकुरीत झाली आहे बघा चकली. आज आपण रेशनच्या तांदूळापासून खमंग भाजणी व त्यापासून तेलाचे मोहन न घालता कुरकुरीत चकली कशी करायची ते पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे. दिवाळीच्या फराळामध्ये सर्वात आधी आपला हात चकलीकडे जातो. चकली कशी असावी तर ती मस्त कुरकुरीत, खुसखुशीत, आतून पोकळ, अजिबात तेलकट नसावी. अशी चकली चवीला खूप छान लागते. इथे मी दोन किलोची भाजणीचे प्रमाण सांगितलेले आहे. भाजणी करताना तांदूळ कोणता वापरायचा, डाळी किती प्रमाणात घ्यायच्या हे सविस्तर सांगितलेले आहे. चकली करताना त्याची उकड कशी काढायची, तेलाचे मोहन अजिबातच वापरायचे नाही, तरी पण चकली छान कुरकुरीतच झालेली आहे. यामध्ये मी लसणाची पेस्ट वापरली आहे, त्यामुळे ही चकली खूपच खमंग झालेली आहे. रेसिपीमध्ये मी भरपूर छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहे, जेणेकरून चकली संपेपर्यंत कुरकुरीत राहील. भाजणी व चकली दोन्ही असल्यामुळे व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. चला तर ही कुरकुरीत चकली कशी करायची ते पाहूया. पूर्ण रेसिपी पाहण्यासाठी माझ्या फोटोच्या खालील त्रिकोणावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही त्या रेसिपीवर जाल.